Audio Jungle.
बेल्हे tamasha लावणी महोत्सव ज्या दिवसापासून सुरुवात झाली त्या दिवसापासून चेअरमन वसंतराव जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे संजयराव विश्वासराव आपल्या सोबत आहेत. संजयराव, कसं नियोजन यावर्षी असणार आहे आणि बारा वर्ष तर करत आलाय, आता तेराव्या वर्षामध्ये तुम्ही पदार्पण करताय, यावेळेचं नियोजन तुमचं कसं आहे?
आता यावर्षी हे तेरा वर्ष आहे. ह्या वर्षीचं नियोजन अगदी चेअरमॅननी म्हणजे चेअरमन अण्णांनी केलेलंच आहे आणि आता जवळजवळ नव्वद टक्के हे झा- नियोजन झालेलं आहे. आता दहा टक्के बाकी राहिलेले आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर असून त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. याबद्दल काही हेच नाही.
पण आता या वर्षीचा थोडस वेगळं काही आव्हान आहे असं वाटत नाही काही तुम्हाला?
काहीच नाही. आ- आव- आव्हानाचं तसं काही नाही. दरवर्षी कार्यक्रम करतो, ह्या पण वर्षी होणार आहे. लोकांनी जास्तीत जास्त त्याला साथ द्यावा, प्रतिसाद द्यावा आणि रसिकांनी जास्तीत जास्त द्यावा हीच अपेक्षा.
बेल्हे गावात tamasha लावणी महोत्सव होतोय गेली बारा वर्ष, एक रसिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हा. तर आम्ही गेले बारा वर्षे जो हा जो कार्यक्रम होतो त्यामध्ये जे जुने जाणते कलावंत होते त्यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम चालू केला अण्णांनी त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्तानं. त्याच्यामुळे आमचे आजोबा बांगर पंडू, दत्ता महाडिक पुणेकर आणि गुलाबराव बोरगावकर यांची सुद्धा पुण्यतिथी याच्यात सर्वांना मिळून हा कार्यक्रम होतो आणि त्याच्या कार्यक्रमाला आम्ही रसिक भरभरून प्रतिसाद देतो. तसंच बाजूच्या गावातून सर्व जिल्हाभरातून तालुक्यातून रसिक बहुसंख्येने उपस्थित राहतात. त्याच्या कार्यक्रमात सहभाग घेण्यासाठी गाव आम्ही सर्वजण अण्णांच्या खांद्याला खांद्या लावून काम करतो. तसेच आज वसंतराव अण्णांनी हे tamasha जे कार्यक्रम करतात त्याचं नाव ता महाराष्ट्रात नव्हे तर फार बा बाहेरच्या राज्यात सुद्धा पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून समर्थपणे खंबीरपणे उभे राहून त्यांना साथ देत आहोत.